नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. संध्याकाळी साडेआठ साडेआठ साडेआठ, ताई बोलताना जरी नऊ बोलली तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, साडेआठ वाजता सारिका लाईफस्टाईलला ऑनलाईन यायला विसरायचं नाही. पंचवीस रुपये ते पाचशे रुपयेपर्यंतच्या वस्तू, ब्युटी प्रोडक्ट्स हायफाय क्वालिटीचे तुम्हाला तिथं अगदी कमी रेंजमध्ये मिळत असतात. तर ऑनलाईनच बुकिंग करायचं असतं, तर बरोबर साडेआठ वाजता ऑनलाईन येत जा. पहिले जे हे असतात त्यांना बक्षीस मिळत असतं. वन ग्रॅम दागिने, पर्स, सगळे फेशियल किट, सगळं काही तिथं मिळत असतं. तर तुम्ही जरूर या. आज तुम्हाला मला माहिती द्यायची आहे. मी कालपासनं जे ब्युटी प्रोडक्ट्स तुम्ही माझ्याकडनं घेत आहात त्याची माहिती मी तुम्हाला देत आहे. तर त्याच प्रकारे तुम्हाला मी आज माहिती घेऊन आली आहे की आपली मेहंदी मेहंदी कशी वापरायची. व्हिडिओ केलेले आहेत पण नवीन जे जुळत आहेत त्यांच्यासाठी. तर मेहंदीवर मी ही मेहंदी मी घरात तयार करते. ओरिजिनल राजस्थानी मेहंदी, इंडिगो पावडर, जास्वंदीची पावडर, बीटरूटची पावडर, या सगळ्यापासनं घरात तयार केलेली मी माझ्या हातानं वर ह्याला ब्युटी हेअर रेकी दिलेली असते. ही मेहंदी ही असते. इथं मी मेहंदीची नावं घातलेली असतात का मग त्याला पॅकेजिंग खर्च जास्त नको, तुम्हाला स्वस्तात द्यायला पडावं म्हणून हे मी करत असते. नाही तर मी ह्याला पण हायफाय करू शकते, पण मी करत नाही, कारण मेहंदीला क्वालिटी आहे. केस वाव होतात तुमचे, पुरुषांच्या मिशा वाव होतात, पुरुषांना, स्त्रियांना, सगळ्यांना ही मेहंदी खूप खूप छान आहे. रिझल्ट हंड्रेड पर्सेंट तुमचे छान आहेत. कमेंट वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. काळी, ब्राऊन आणि बरगंडी या मेहंदी तुम्हाला मिळत असतात. मेहंदी कधीपासून लावावी? मेहंदी वयाच्या तेराव्या वर्षापासून मुलींना लावली तरीही चालते. कंडिशनरचं काम ते करत असतं, त्यामुळे फक्त केस काळे झाल्यावरच मेहंदी लावावी असं नाही. ब्राऊन मेहंदी असो, काळी असो, नाही तर बरगंडी असो, ह्याच्यामध्ये केसाला वाढीला कारण असणारी आवळा पावडर, परत कढीपत्त्याची पावडर, मेथीची पावडर, हे सगळं तिन्हीमध्ये घातलेलं आहे. त्यामुळे केस वाढीला सुद्धा तुम्हाला मदत होते, केस शाईन व्हायला मदत होते. मेहंद्या वापरायच्या कशा? कोणतीही मेहंदी, काळी मेहंदी सोडून, काळी मेहंदी काय करायची आपल्याला घ्यायची आहे आपल्या बाउलमध्ये, ब्रशला जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी कालवायची आणि लगेच ह्याला मेणबत्तीवर धरून सील पॅक करायचं. ह्याच्यामध्ये जर तुम्ही हवा गेली तर मेहंदीचा कलर जातो, त्याच्यामुळं यांना पॅक ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. लगेच मेणबत्तीनं पॅक करत जा आणि वर अजून एखादी पिशवी गुंडाळून ठेवत जा. हवा लागू देऊ नका तिन्ही मेहंदींना, हे मी स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर मग काळ्या मेहंदीला काही नाही, पाच मिनिटं कालवा चांगली मिक्स करा आणि त्याच्यानंतर केसाला अप्लाय करा. तुम्हाला रूट टचअप करायचं असेल तर रूट टचअप करा, अखंड केसांना लावायची असेल तर अखंड केसांना लावा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यानं एक तासानं स्वच्छ पाण्यानं केस धुवून टाका, भरपूर पाण्यानं केस धुवा, डोक्यामध्ये मेहंदी नाही राहिली पाहिजे. त्यानंतर सुकवा. रात्री झोपताना आपलं हेअर ऑइल परत वापरा आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूनं किंवा तिसऱ्या दिवशी शॅम्पूनं केस धुवा, म्हणजे केसाचा रंग लवकर जात नाही. मेहंदी लावल्या लावल्या शॅम्पू कधीही करू नये. त्याचप्रमाणे ब्राऊन मेहंदी, ब्राऊन मेहंदीमध्ये सगळं आहे, तरीसुद्धा तुम्ही चहा पावडरच्या किंवा कॉफीच्या पाण्यामध्ये किंवा जे मी पाणी तुम्हाला शॅम्पूला सांगते की शॅम्पूच्या पाण्यामध्ये तुम्ही राईस घेत जा, थोडीशी मेथी घालत जा, चहा पावडर घालत जा, एखादं जास्वंदीचं फूल घालत जा, या प्रकारचं पाणी करून सुद्धा तुम्ही ब्राऊन मेहंदी भिजवू शकता, बरगंडी मेहंदी भिजवू शकता आणि ती पण केसाला बिना तेलाच्या केसाला मेहंदी लावायची आहे. ती एक तास मेहंदी तुम्ही लावू शकता. एक तासानंतर स्वच्छ पाण्यानं, भरपूर पाण्यानं केस स्वच्छ धुवायचे आहेत, साधे वाळवायचे आहेत आणि रात्री झोपताना तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता, तिसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. तर ही होती मेहंदीची माहिती की आपल्या मेहंदीमध्ये काय काय आहे आणि कशी वापरायची आहे. आता अजून कोणाच्या काय B B C C cream कोण कोण महिला पहिल्यांदा घेत आहेत, त्यांना नटायला मुरडायला खूप आवडतं, पण कधी पतीनं दिलं नाही, कधी काय झालं नाही, अनेक कम कंप्लेंट आहेत. आणि मी या मताची आहे की आयुष्यामध्ये स्त्रीचा जन्म घेतला आणि नटलं नाही तर त्या स्त्रीच्या जन्माचा उपयोग काय? पुरुषांना, प्राण्यांना कुणाला दिलं आहे का? आपल्याला जे सोळा शृंगार दिले आहेत ते कुणाला दुसऱ्याला दिले आहेत का? नाही ना. मग आपल्या सौंदर्याचं आपणच उपयोग करून घ्यायचा की आपण त्याला खुलवायचं असतं. आज साधं तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही ऑफिसला चाललेले आहात, तुम्ही घरात बसून आहात, काहीही असो, स्त्रीला मेकअप हे काढून द्या. स्त्रीला मेकअप हा पाहिजेच आहे किंवा ती आवड ही प्रत्येक स्त्रीला असते. एखादं कोणीतरी असतं, नाही बाई मला मेकअप आवडतच नाही म्हणायचं आणि गपचूप सगळा मेकअप करायचा आणि मी मेकअपच नाही केला म्हणायचं, अशा स्त्रिया सुद्धा असतात. तर आपल्याकडे आहे ही B B C C cream, ही सी सी क्रीम आहे. तर इन्स्टंट फे फेअर लुक देते तुम्हाला, त्याचबरोबर मेकअपचं फिनिशिंग देते तुम्हाला आणि फाउंडेशनसारखा फेअरनेस पण देते तुम्हाला. एवढी सुंदर ट्यूब तुम्हाला येत असते. तुम्ही तुमचे कलर सांगतात त्याप्रमाणे मी तुम्हाला ह्याचे नंबर देत असते. हे नंबरवर येतात. मी थोडीशी घेतली, कुणाला घेतली गेली तर परत म्हणाल ताईनं क्रीम आमची कमी, आम्हाला कमी दिली. तर ही सी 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 क्रीम ही या प्रकारे चेहऱ्याला आपल्या साध्या क्रीमसारखी, आपल्या डे क्रीमवर जर सी सी क्रीम लावली, वाव असंच तुम्ही म्हणाल, एवढा सुंदर आपल्या त्या ह्याच्यावर, माझ्या ह्याच्यावर आता खूप प्रकारच्या हे आहेत. हा आलटा पण आहे आणि लाल तुम्हाला हे दिसते ह्यानं चोळल्यामुळं. तर मस्तपैकी क्रीम आपल्याला काम करत असतात. त्याचप्रमाणे ही महाग आहे थोडीशी, नाईन इन वन क्रीम आहे, बीबी क्रीमच आहे, पण त्याचा लाईट वेट लुक आहे. Very light very light look हे सांगतायत की अजिबात आपण फाउंडेशन लावलं तर दिवसभर आपल्याला काहीतरी वाटत असतं की आपण चेहऱ्याला, या बाजूला दाखवते की आपण चेहऱ्याला काहीतरी लावलेलं आहे, तसं बीबी सी सी क्रीममध्ये होत नाही. ज्यांना आवडत नाही त्यांनी बीबी सी सी क्रीम लावत जा. एक सुंदरसा फक्त क्रीम सारखी लावायची आहे, फाउंडेशन सारखी लावायची काही गरज नाही. तर बघा इतका फायदा बीबी सी सी क्रीमना आपल्या चेहऱ्यावर होतो. आपली five in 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 cream लावा किंवा तुम्ही कुठलीही क्रीम लावत असाल ती क्रीम लावा आणि ह्याच्यावर फक्त हे ही क्रीम लावा आणि नंतर कॉम्पॅक्ट पावडर लावा. जो ग्लो येतो चेहऱ्यावर, जे छान दिसतो. आणि गरज आहे, बाहेर जा नाही तर घरात राहा, सदान कदा मस्तपैकी दिसलंच पाहिजे, तो आपला अधिकार आहे. जे पुरुषांना मिळालं नाही ते आपल्याला मिळालंय, त्याच्यामुळे त्याचा व्यवस्थित वापर करून घ्यायचा. मालिओची सी सी क्रीम पण आहे, डब्बीतली मोठी क्रीम पण आहे, एक फॅशनवाली अशी बॉटलसुद्धा आहे आपल्याकडं. मालिओ कंपनीचं बरेच प्रोडक्ट्स आपण ठेवत आहोत, कारण मी जास्तीत जास्त प्रोडक्ट्स मालिओचेच ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण ती ब्रँडच तेवढी छान आहे. आता माझ्या हातावरच कुठं जागा नाही. हे बघा, डार्क स्किन थोडीशी असेल तर ही आत्ताची मालिओची ही क्रीम अतिशय सुंदर आहे. तुम्ही तुमच्या स्किनचे कलर सांगाल त्याचप्रमाणे तुम्हाला कलर मिळतील. आता ह्याची थोडीशी घट्ट आहे, पहिल्या आपल्या क्रीमपेक्षा थोडीशी घट्ट आहे, म्हणजे थोडंसं फाउंडेशनचं हे याला जास्त आहे. आपल्याला अजून जर तुम्हाला दोन लेअर हवे असतील ह्याच्यावर तर तुम्ही दोन लेअर सुद्धा लावू शकता, नाही तर एक लेअरमध्ये मस्तपैकी ही स्किन आपल्या ह्याच्यामध्ये त्वचेमध्ये मुरून जाते. तर या प्रकारचे सगळे प्रोडक्ट्स कसे वापरायचे त्याच्यावर फाउंडेशन पावडर, फाउंडेशन पावडर कशी वापरायची हे काही सांगायला नको, सगळ्यांना माहीत असती, पण आपल्या पावडरसारखी अशी अशी थापायची नाहीये ती, तर त्याच्यामध्ये पाऊच स्पंज दिलेला आहे, त्यांना फक्त टॅप टॅप करायची, म्हणजे मेकअप हलत नाही. मेकअप फिक्सर वापरायचा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता, पण एवढा मेकअप डेलीला छान होतो. आणि राहिलं काय तर काजळ, आयलायनर, ॲब्रो पेन्सिल आणि लिपस्टिक एवढं लावा बास, काही करायची गरज नाही. तुम्ही घरात असाल तर ॲब्रो फिल करायला विसरू नका, मस्तपैकी ॲब्रो, लिपस्टिक तुम्हाला जास्त आवडती तशी लिपस्टिक आणि बी बी सी सी क्रीम कोणतीही आणि कॉम्पॅक्ट पावडर एवढं तुम्ही लावा, सुंदर दिसाल. प्रत्येकाला परत परत सांगते, मन सगळ्यांचं सुंदर आहे पण ते जगाला दिसत नाही, तर जगाला दिसतो तो हा चेहरा दिसतो, त्यात मन किती सुंदर आहे हे कळत नाही. म्हणून कायम मनाचा आरसा चेहऱ्यावर दिसतो असं म्हणतात. तर चेहरा सुंदर असेल तर मन हे सुंदर असणारच म्हणून. आणि त्यापेक्षाही देवानं दिलेली स्किनला जपणं, रंगवणं, अजून छान छान दिसणं हे आपल्या स्त्री स्त्री धर्माचं एक आपल्याला दिलेली संपत्ती आहे ही, की आपण सगळं काही करू शकतो, नटू शकतो, त्याला वयाचं बंधन नाहीये. कधी कोणी स्वतःला वय झाले आणि मी आता हे लावून काय करू आणि मी आता हे लावून काय करू हे म्हणू नका. तुमच्या इच्छा आहेत त्याप्रमाणे करा. त्यासाठी चालू केलेलं आहे सारिका लाईफस्टाईलमध्ये रोज रात्री साडेआठ वाजता लाईव्ह. लाईव्हमध्ये मी तुम्हाला आता हा डबा दोनशे पन्नास रुपयाला आहे, पण लाईव्हमध्ये तुम्ही हा डबा घेतला तर हा तुम्हाला काय किमतीत मिळत असतो तो लाईव्ह येतात त्यांनाच माहिती आहे, मी इथं तुम्हाला किमती सांगत नाही. तर चला, अजून तुम्हाला ज्यांची माहिती नव्हती त्याचीही माहिती मी तुम्हाला दिली आहे. कसा वाटला व्हिडिओ हे जरूर छान छान कमेंट करून सांगा आणि रात्री यायला विसरू नका. Tata, bye bye.